हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. चला तर आता आम्ही आणखी परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. तर येताना आम्हाला जेजुरीचं दर्शन घ्यायचं होतं. तर जेजुरीला पोहोचायला आम्हाला रात्री उशीर होणार होता, तर मग मध्येच आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला. छानपैकी सर्वांनी वडापाव तर कोणी उपमा असं छान मस्त नाश्ता केला, चहा घेतला. कारण समृद्धी लागल्यानंतर मग आम्हाला हॉटेल वगैरे लागणार नव्हते, तर त्यासाठी मग आम्ही नाश्ता करून घेतला आणि जेजुरीला रात्री पोहोचलो अकरा बाराला, अकरा बाराच्या दरम्यान. त्यानंतर मग रात्रभर मस्त आराम केला. त्यानंतर हा व्हिडिओ आहे सकाळचा. तर सकाळी बघा आता आमची चालू आहे तयारी. तर आम्ही सर्वजण मस्त आंघोळा वगैरे करून छान आता इथं फ्रेश होत आहे. आणि फ्रेश झाल्यानंतर मग सर्वजण जाणार आहोत जेजुरी गडाच्या दर्शनाला. तर आता आमचं चालू आहे इथं डिस्कस की आपल्याला कोणता गड चढा चढायचा आहे, किती लांब आहे ते. तर चला तर आता आम्ही सर्व आवरचीवर केलं आणि आता निघालेलो आहे दर्शनाला जेजुरी गडावर. तर जाताना हा व्हिडिओ आहे. तर आम्ही पाण्या आता जेजुरी आम्हाला जाण्याच्या मार्गावर लागणार होती, म्हणून आम्ही म्हटलं चला आता आलेलोच आहोत तर आपण जेजुरी गडाचं दर्शन घेऊया. कारण तसं तर आपण स्पेशली इथे येणार नाही आहे. तर मग आम्ही सर्वजणांनी येता येत येताना ऐन वेळेवर ठरवलं आणि हे सर्व आमचे प्लॅन जे आहे ते वेळेवरचे आहे. आम्ही फक्त तीन दिवसाच्या प्रवासाच्या प्लॅनिंगने आलो होतो. तर आमची काही इतकं प्लॅन नव्हता आम्ही इतके दिवस फिरणार आहे म्हणून, पण आमचं भरपूर दिवस इथं लांबतच गेले. कोकणचा पण प्लॅन आम्ही वेळेवर केला आणि हे जेजुरी वगैरे सर्व हे आमचे जसं सुचलं तसं आता वेळेवर आमचे प्लॅन सुरू आहेत प्रवास करण्याचे, दर्शन घेण्याचे. तर बघा आता हळूहळू आम्ही जेजुरीचा गड चढत आहोत.
ते खूप चौडा आहे तिकडला बघ ना किती चौडा आहे.
घे ना केदार, घे ना भंडार.
हळू हळू माझं चालतं.
पाहू दे, लावलं ना मी.
अरे लावतो दे. चला तर आता आपण चढत आहे मल्हारीचा गड म्हणजे जेजुरीचा गड. आ काय म्हटलं? दूर पकडू.
तर आता आपण चढत आहे जेजुरीचा गड. तर सर्वजण आता थोडे थांबत थांबत बसत उठत चढून राहिले आहे.
आम्ही सगळं समोर येणार.
आणि आपण सोबत घेतलेला आहे हा भंडारा. देवा तुझ्या सोन्याची जेजुरी, एळकोट एळकोट जय मल्हार लिहून आहे याच्यावर. जेजुरीचा गड चढणं चालू आहे. केदार उभा व्हिडिओ घेशील तुझ्या याच्यामध्ये शॉर्ट व्हिडिओसाठी. या हो, इकडून जाऊया. तर जेजुरीच्या गडावर आपण येऊन पोहोचलेलो आहे. आणि हे बघा जेजुरीच्या गडावरून खाली किती छान दिसत आहे शहर पूर्ण. कुठं जायचं, कोणता रस्ता आहे? खाली बघा कसं पिवळं पिवळं आहे, पूर्ण पिवळी पिवळी जमीन दिसत आहे इथे. तर खंडोरायाची जेजुरी ही सोन्याची जेजुरी म्हणून ओळखली जाते. चला तर आता आपण सर्वजण मस्तपैकी दर्शन करू खंडोरायाचं. ही इथं लागली आहे आता दर्शनाची लाईन. आता दर्शनाची लाईन मध्ये लागलेला आहे आपण आणि हा मार्ग आहे बाहेर निघण्याचा. तर बघा आता दर्शन झालेले जे भक्त आहेत ते या रस्त्याने बाहेर निघून राहिलेले आहे. हा मंदिर परिसर, काम चालू आहे मंदिराचं.
हा, ते ते आपण कुठेतरी पाहिलं होतं ना.
उज्जैनला उज्जैनला.
नाही का? जय मल्हार, जय मल्हार.
आणि ही जी साडी तुम्हाला माझ्या अंगावर दिसत आहे ना हिरव्या कलरची, ही मी तुळजापूरमध्ये घेतली होती. देवीला ओटीमध्ये ज्या नेसवलेल्या साड्या असतात ना, तर तिथे दुकानं लागलेले होते. मग म्हटलं चला, मला खूप आवडते अशी साडी, खूप दिवसाची माझी इच्छा होती घ्यायची, पण ती भेटतच नव्हती. आणि आज देवीजवळ भेटली तर म्हटलं चला घेऊन घ्या. मग मला घ्यायची होती म्हणून मी ती छान अशी साडी हिरवी घेतली आणि लगेचच ती साडी नेसण्याचा पण योग आला. तिला अजिबात पिको फॉल न करता मी तशीच ती साडी घालून घेतली, कारण आम्ही तीन दिवसाच्या प्लॅनने गेलो होतो, तर आम्ही तीनच साड्या नेलेल्या होत्या. तर मग परत परत त्याच त्या साड्या आम्हाला घालाव्या लागल्या. मम्मी, मी आणि आम्ही दोघींनी, मुलींनी पण मुलांनी पण ड्रेस कमीच नेले होते तीन दिवसाच्या प्लॅनिंगनं. चला तर आता जेजुरीचं दर्शन झालं आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो. तर रस्त्याने सर्वांना आता भूक लागली होती, सकाळची वेळ होती मस्तपैकी. मग आम्ही मिसळपावचा नाश्ता केला, इथे मध्येच थांबलो आणि छान अशी गरमागरम मस्तपैकी मिसळपाव खाल्ली आणि तिथून येऊन चाल आता आलेलो आहे आम्ही देऊ थेऊरला. तर थेऊरच्या गणपतीचं दर्शन घेऊया चला. त्यानंतर थेऊरला आलो आणि थेऊरला गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. त्यानंतर बघा इथे माधवराव पेशवे यांचे स्मारक आहे. तर तिथे छान असं फुलांची मस्त सजावट केलेली होती त्यांच्या स्मारकच्या तिथे. खूप छान वाटत होतं आणि ओरिजिनल फुलांची सजावट होती ती. असं वाटत होतं की प्लास्टिकची फुलं लावलेली आहे, पण ते ओरिजिनल होते. खूप सुंदर वाटत होतं ते पाहून आणि आणखी प्रसन्नता वाटत होती. आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आणखी चांगलं वाटतं आम्हाला. आता आपल्या दोन गणपती बाप्पांचे आपले दर्शन झालेले आहे. आणि ही बघा इथे किती मोठी घंटा आहे. आणि ह्या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे अजूनही हे जे समोरचं कौलारू छत आहे ना ते अजूनही तसंच्या तसंच आहे गणपती बाप्पाच्या मंदिरासमोर बघा. तर किती छान वाटते ते पाहून. आणि आता स आता तर कौलं वगैरे काही राहिलेले नाही आहे, पण बघा आता इथे अजूनही जसंच्या तसंच आपली जे जुनं जे आहे ते तसंच ठेवलेलं आहे. आणि गणपती बाप्पाचं दर्शन झालं. आतमध्ये कुठल्याही व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठल्याच मंदिराचा आतमधला व्हिडिओ मिळालेला नाही आहे, कारण परमिशन नसते म्हणून. तर चला आता मस्तपैकी आम्ही महाप्रसाद वगैरे घेतो सर्वजण छान गणपती बाप्पाच्या मंदिरात. आणि महाप्रसादही खूप छान होता, टेस्टी होता. छान बटाट्याची भाजी, वरण भात, चपाती, शिरा, लोणचं, खूप मस्त असं जेवण होतं, मस्तपैकी प्रसाद होता. मग आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि इथून पुढचा प्रवास आणखी सुरू करणार आहोत. तर तुम्ही पण आमच्यासोबत मस्तपैकी छान तीर्थ फिरा, व्हिडिओद्वारे छान प्रसाद ग्रहण करा. चला तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. तर कसा वाटला तुम